नमस्कार, आपल्या सर्वांचं महाराष्ट्र भूमी न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. तर आज मी प्रतिनिधी आदित्य बारवकर, Maharashtrachi Bhumi. तर आज आपण नवीन उद्योजक यांना भेटण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. त्यांचं शेडनेट ह्याचा व्यवसाय आहे, त्याच्यामध्ये ते अनेक प्रकारचे हे पिकं घेत असतात. तर आज आपण त्यांच्याशी संवाद साधूया. सर.
नमस्कार.
सर, आपलं नाव?
नवनाथ धनाजी नागवडे.
अ, सर, आपलं शिक्षण?
अं, बारावी.
अ, बारावी शिक्षण आपलं झालेलं आहे.
हम्म.
अ, सर, आता आपण अ, व्यवसाय करता का शेतीच हा व्यवसाय करत आहे?
शेती हाच मुख्य व्यवसाय आमचा सध्या.
तुम्ही आता जे हे शेडनेट बांधलेलं आहे, तर जे हे तुम्ही मिरचीचं रोप लावलेलं आहे, तर आता ह्या मिरचीचं रोप किती लावलेलं आहे आता आपण?
सव्वीसशे रुपये आपण बसवले. हम्म.
आणि जे हे अ, मिरचीचं रोप आहे त्याला आपण कुठले कुठले औषधं मारता?
आणि सध्याला तर इकोला कंपनीच्या शिंदे साहेबांची ट्रीटमेंट चालू आहे आमच्याकडे. इकोला कंपनी जसं रोग होईल त्यानुसार वापरतो आम्ही. जसं अं, समजा भुरी आली तर त्याला लुना वगैरे चालते किंवा निमरॉड वगैरे चालते, किंवा मग ग्रोथसाठी पाहिजे असेल तर खत वापरतो झिरो बावन्न चौतीस, झिरो झिरो पन्नास आहे, तेरा चाळीस तेरा आहे. जशी पिकाला जशी आवश्यकता आहे ते खत आम्ही वॉटर सोल्युबल खालून पाण्यातून देतो जास्त करून.
आणि जे तुम्ही हे शेडनेट अ, मारलेलं आहे ह्याच्यामधून पिकांना काय फायदा होतो?
बरं, हे कलर कॅप्सिकमचा विषय जर पाहिला तर कलर कॅप्सिकम बाहेर येत नाही. कलर कॅप्सिकम म्हणजे अं, लाल पिवळी मिरची, ती काय बाहेर येत नाही, ओपनला येत नाही. त्यासाठी पॉलिहाऊस किंवा शेडनेटच करावं लागतं. आणि त्याचं सरासरी उत्पन्न दहा गुंठ्यात दहा टनापर्यंत निघतं आम्हाला. तर आता आपण यंदा तर हिरवी लावली या, एक फर्स्ट ट्राय म्हणून कसं वाटते म्हणून ते हिरवी केली आहे.
आणि ह्याच्या आधी तुम्ही कुठले कुठले पिकं घेतले आहेत?
अं, मिरची आणि काकडी सोडून दुसरं कुठले पीक घेतले नाही आपण याच्यात.
आता तुम्ही जे ही मिरची लावली तर ह्याला जे बाजारभाव हा मार्केटला भेटतो का?
बाजार आता कमीत कमी तीस चाळीस रुपयापासून ते आज दोनशे सत्तर दोनशे ऐंशी रुपये रेट आज चालू आहे. ज्याला तो रेट भेटेल तो पैसेच भरपूर पैसे होतील त्याचे शेतकऱ्याचे.
म्हणजे तुम्ही जे हे स- मिरचीचं रोप लावलेलं आहे यामधून तुम्हाला फायदा होत आहे का?
हम्म. हो, शंभर टक्के फायदा होतो सर.
आणि हे जे शेडनेट आहे ह्याच्यामधून तुमचा काय अनुभव आतापर्यंत आलेला आहे?
हम्म. शेतकऱ्यांसाठी कमी जागेत जास्त उत्पन्न घेण्यासाठी शेडनेट पॉलिहाऊस हा पर्याय खूपच चांगल्यापैकीच आहे. केलेच पाहिजे शेतकऱ्यांनी चांगल्यापैकी. काय
म्हणजे तुमचं म्हणणे आहे की जे शेतकरी आहेत त्यांनी पॉली हाऊस बांधून त्यामध्ये अं, पिकं घेतले पाहिजेत, म्हणजे अं, पिकांना अं, रोगनाशा येत नाही.
हम्म. नाही, रोग आहे नाही असं नाही, पण उत्पन्न डबल होते. हे जे उत्पन्न आम्ही तुम्हाला म्हटलं मग तसं कलर कॅप्सिकम बाहेर हे करताच येत नाही, ती येतच नाही, तिला कलरच येत नाही बाहेर, तो खराबच निघतो. तर याच्या आतला माल एकदम क्वालिटी असतो आणि बाहेरच्या बाजारपेठा दिल्लीपर्यंत आम्ही मार्केटिंग केलेलं आहे, दिल्लीपर्यंत माल पाठवलेला आहे. आम्ही ते.
आता जे तुम्ही हे पीक केलंय त्याला तुम्ही स्वतःच बघता का तुम्ही गडी ठेवलेला आहे?
नाही, आम्ही स्वतःच पाहतो. शेती जर स्वतः लक्ष दिलं आपण तरच ती येण्यासारखी पीक आहे. गड्यांच्या जास्त भरोसा आपण ठेवत नाही.
आता तुम्ही हे शेडनेटचा एक व्यवसाय करता, तुम्ही म्हणता शेती करता, तर आता तुमच्या शेतामध्ये काय काय पिकं आले?
लक्ष आता ऊस आहे सगळा, आता ऊस चालू आहे आणि ऊस गेला की कांदा आणि खरबूज करतोय आम्ही.
कांदा आणि खरबूज. ओके. आणि जो तुम्हाला आता महाराष्ट्राच्या भूमीच्या वतीने जो पुरस्कार जाहीर झाला आहे त्याबद्दल तुम्ही काय सांगता?
हम्म. अं, त्यांचं खूप खूप आभार त्यांनी पुरस्कार दिल्याबद्दल.
आणि हा जो पुरस्कार तुम्हाला मिळणार आहे हा पुरस्कार तुम्ही कुणाला प्राधान्य करणार आहात?
आता ज्यांनी ज्यांनी आपल्याला लहानपणापासून पाठबळ दिले या गोष्टी करण्यासाठी त्या सर्वांना हा पुरस्कार अर्पण करतो आणि घरच्यांना, खास घरच्यांची आपल्याला भरपूर साथ आहे, त्याच्यामुळेच आपण इथपर्यंत पोहोचलो, हे करू शकलो. नाही तसं एकट्याच्याने काही एवढं झालं नसतं आपल्याच्या सगळ्या गोष्टी.
धन्यवाद सर. Maharashtrachi Bhumi विशेष प्रतिनिधी आदित्य बारवकर.